नमस्कार मित्रांनो, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मी की नाही आज एक व्हिडिओ बघत होतो. Deepak Sharma म्हणून एक वरिष्ठ पत्रकार आहे दिल्लीचे. म्हणजे वरिष्ठ पत्रकार म्हणजे कसं, ते स्वतःच स्वतःला वरिष्ठ पत्रकार लिहितात. Deepak Sharma वरिष्ठ पत्रकार, स्वतःच स्वतःला वरिष्ठ म्हणून घेतात, दुसऱ्यांनी म्हणायची गरज नाही. तर हे Deepak Sharma जे आहे हे भाजप विरोधी, मोदी विरोधी आणि हिंदू विरोधी पत्रकारांची जी काही गँग आहे दिल्लीमध्ये त्याचे मेंबर आहे. उठ सूट भाजपला शिव्या देत बसायच्या, मोदींना शिव्या देत बसायच्या, हिंदूंना शिव्या द्यायच्या, हेच यांचं काम आहे. दुसरी तिसरी गोष्ट यांना येतच नाही. उठलं की चालू शिव्या. आता तुम्हाला माहिती आहे की ह्या 5 राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांच्या आधी याच Deepak Sharma आणि आपल्यासारखे लोक जमवायचे आपल्या चॅनलवर आणि विश्लेषण करायचे, पाऊण पाऊण तास, एक एक तास. भाजप कसा हारणार आहे, मोदी कसं हारणार आहे, भाजपचा आता सुपडा साफ होणार आहे, मोदी राजकारणातनं बाहेर फेकले जाणार आहे, हे सगळे विश्लेषण हे लोक करत होते. हे Deepak Sharma आणि यांच्यासारखे ते Ashok Wankhede वगैरे सगळे लोकांना जमा करून सगळे अंदाज चुकले. सुपडा साफ झाला Congress चा. भाजपने 3 राज्यामध्ये असं कन्व्हिन्सिंग मेजॉरिटीनी निवडणुका जिंकल्या. तेव्हापासून हे तिघं म्हणजे हे जे आहे ना Deepak Sharma, हे भल्ले कणारून राहिले. या निवडणुकांच्या निकालांचं दुःख म्हणजे Congress हरल्याचं दुःख जेवढं या दीपक शर्मांना झालं आहे की नाही, तेवढं तर राजे हो राहुल गांधींनाही नाही झालं आहे. त्यांचा पक्ष असून सुद्धा आज निकाल लागला, लगेच दुसऱ्या दिवशी साहेबांचा कार्यक्रम सुरू, त्यांना तर काही फरकही नाही पडून राहिला. पण या लोकांच्या मते म्हणजे हे Deepak Sharma आणि त्यांची जी कोणी गँग आहे कथित पत्रकार आणि संपादकांची, त्यांचं असं आता नवीन मत तयार झालेलं आहे की बा येणाऱ्या ज्या लोकसभा आहे 2024च्या, त्या प्रीपोन करून लवकर घेऊन मोदी आणि शहा गेम करायचा विचार करून राहिले. म्हणजे या विधानसभेचा जो निकाल आला त्याच्यामध्ये जे भाजपला यश मिळालं, भाजप जे जिंकला, त्याचा फायदा घ्यायचा आणि 2024च्या निवडणुकाही त्या लाटेमध्ये काढून घ्यायच्या. पण त्यांचा हा गेम काही यशस्वी होणार नाही आहे. हे गेम फेल होने वाला है. आणि त्यांना अडवणार कोण आहे? तर या लोकांना असं वाटते का त्यांना अडवेल Mamata Banarjee, Nitish Kumar, तेजस्वी यादव, Lalu Prasad Yadav, Uddhav Thackeray आणि DK Shivakumar.
म्हणजे बंगाल, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र या चार राज्यांमध्ये हे नेते असा डटके मुकाबला करेंगे का न मोदी आणि शहाचं जिंकणं मुश्किलच आहे. लोकसभा तर ते जिंकूच शकत नाही. अरे यांना म्हणजे काय सांगू आता, यांना असं वाटते, म्हणजे यांचा असा दावा आहे का Uddhav Thackeray महाराष्ट्रात NDAला, मोदींना आणि शहाला फेस आणणार आहे निवडणुकीमध्ये, त्यांना अगदी सळो की पळो करून सोडणार आहे. और तेजस्वी तो लालू का बेटा है, झुकने वाला नहीं, किसी के आगे नहीं झुकेगा, डटके खड़ा रहेगा. क्या बात. म्हणजे यांच्या आधीचा ट्रॅक रेकॉर्ड जर पाहिला आपण, या पाच राज्यामध्ये ज्या निवडणुका या लोकांनी घेतल्या, म्हणजे त्याचं जे विश्लेषण केलं ते जर का आपण बघितलं तर हे सध्या जे काही पतंग उडवून राहिले ना आणि त्याला ते विश्लेषण म्हणून राहिले, अंदर की बात, खुफिया सोर्सेस, भाजप के बड़े नेताओं ने बताया, या विश्लेषणाला तसं बघायला गेलं तर काही अर्थ नाही आहे. पण हा व्हिडिओ बघून माझ्या मनात एक विचार आला की समजा एखाद्याने आपला जबरदस्त PR केला, करोडो रुपये स्वतःच्या PRवर खर्च केले, तर त्याचा काय परिणाम होतो, हे सगळं या लोकांच्या ॲनालिसिसमधून आणि व्हिडिओजमधून दिसते. उद्धव ठाकरेंबद्दल यांचं जे मत बनलेलं आहे हे महाराष्ट्रात कधी आले नाही. महाराष्ट्रात काय चालू आहे यांना माहीत नाही. यांना असं वाटते का महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनीच लोक आहे आणि त्याच्यावरती हे विश्लेषण करू राहिले. कसं आहे की दिल्लीमध्ये जे पत्रकार आहे, दिल्लीत जे बसलेले आहे, त्या सगळ्या पत्रकारांना शरद पवारांबद्दल भल्ला आदर आहे. हो, म्हणजे Sharad Pawar काय बाबा किती ग्रेट लीडर, Sharad Pawar म्हणजे हे, Sharad Pawar म्हणजे ते, ह्याव ट्याव. देशातले सगळ्यात चतुर राजकारणी कोण तर Sharad Pawar. देशातले सगळ्यात धूर्त चाणक्य राजकारणी कोण? Sharad Pawar. भारताच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मनात येईल तेव्हा मनात येईल ते करू शकणारा एकच नेता Sharad Pawar. मनात आलं की सरकार पाडतात, मनात आलं त्याचं सरकार बनवतात. ज्याला ठरवलं, म्हणजे जिसके सर पे हाथ रख दिया वो बन गया और जिसके सर से हाथ हटा लिया वो डूब गया, असे Sharad Pawar. पण या लोकांना हे दिसत नाही का ठीक आहे बनवू शकतात, मग ते इतके वर्षात स्वतः पंतप्रधान काऊन नाही बनले, स्वतःलाच पंतप्रधान काऊन बनवू नाही शकले? जर ते कोणालाही उचलून मुख्यमंत्री करू शकतात, मंत्री करू शकतात, कोणाचंही सरकार बनवू शकतात, कोणाचंही सरकार पाडू शकतात, तर मग स्वतः पंतप्रधान काऊन नाही झाले हे काही कोणी सांगत नाही, कारण त्यांना माहीतच नाही. कारण गेले 50 वर्ष, 55 वर्ष जे काही राजकारण शरद पवारांनी केलं, त्या पूर्ण 55 वर्षामध्ये राजकीयदृष्ट्या म्हणजे पॉलिटिकली जर बघितलं तर Sharad Pawar अजून त्याच ठिकाणी आहे ना जिथून सुरुवात झाली होती. पॉलिटिकल ग्रोथ त्यांची झालेली नाही आहे, हे कोणी सांगत नाही. याचं कारण काय आहे की शरद पवारांनी जे पाळलेले पत्रकार, राजकारणी, साहित्यिक, दिग्दर्शक हे असे जे लोक आहे त्यांनी शरद पवारांबद्दल एक इमेज देशभरात तयार करून ठेवली आहे, त्याच्यामुळे हे सगळं आहे. आता जी इमेज या लोकांनी बनवून ठेवली आहे ती हळूहळू त्याला तडे जाऊन राहिले, ती मोडल्या जाऊन राहिली. आता त्यांची जागा कोण घेऊन राहिला? Uddhav Thackeray. कारण तुम्हाला आठवत असेल कोविड काळामध्ये जो PR केला, बेस्ट चीफ मिनिस्टर वगैरे वगैरे, त्याच्यामुळे Uddhav Thackeray एकदम देशाच्या पातळीवर पोहोचले. PR करून करून PRमध्ये कोट्यवधी रुपये खर्च झाले असं म्हणतात. मुंबईतली एक PR agency होती, त्या एजन्सीला उद्धव ठाकरेंनी करोडो रुपये दिले असं म्हणतात, मी नाही म्हणून राहिलो, अशी माहिती आली होती. मग त्या एजन्सीनी बॉलिवूडच्या ॲक्टर्सकडनं ट्विट करून घेतले, नॉर्थ इंडिया म्हणजे उत्तर भारतातल्या लोकांकडनं ट्विट करून घेतले. म्हणजे Uddhav Thackeray हे जगातले भारी CM, ब्रह्मांडातले बेस्ट चीफ मिनिस्टर आहे असं लिहिणारे 99% लोक उत्तर प्रदेशात राहणारे, बिहारमध्ये राहणारे होते, जे महाराष्ट्रात कधीच आले नाही. हे जाऊ द्या, तो होतच राहते. आणि या उद्धव ठाकरेंनी NDA सोडल्यामुळे ते दिल्लीतल्या पत्रकारांच्या गळ्यातले ताईत बनलेले आहे. म्हणजे यांना पण कोणीतरी पाहिजे की नाही दिल बहलाने के लिए. आधी Sharad Pawar होते, आता Uddhav Thackeray आहे. आणि मोदींचे साथ सोडल्यामुळे ते आणखीनच हिरो झालेले आहे. शरद पवारांना इतके दिवस आपण गणपती बाप्पा गणपती बाप्पा केलं, पण ते काही करू शकत नाही हे लक्षात आलं. त्याच्यामुळे मग आता हे उद्धव ठाकरेंना गणपती बाप्पा करू राहिले. हे लोक, यांना असं वाटते दिल्लीत बसलेल्या लोकांना की महाविकास आघाडीला खूप पाठिंबा आहे, लोक वाटच पाहून राहिले, प्रत्येक मतदार महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच मत देणार आहे. लोक तर म्हणजे वाटच पाहून राहिले का केव्हा निवडणुका लागतात आणि कधी आपण जाऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मत देतो. कमाल आहे यार. म्हणजे यांना असंही वाटून राहिलं का 2024ला जर मोदींचा विजयरथ कोणी रोखू शकत असन तर ते उद्धव ठाकरेच. हो, Uddhav Thackeray ने अब ठान ली है, तोड़ के रहेंगे मोदी का घमंड, तोड़ के रहेंगे शाह का गुरूर. हे असे हेडलाईन देणं चालू आहे यांचं. आता जो राजकारणी हागल्या पादल्याला फक्त टोमणे मारत राहतो, कधी घराबाहेर पडत नाही, मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात फक्त 2.5 दिवस मंत्रालयात गेला जो मुख्यमंत्री. सरकार पडल्यावर काय दावे केले होते, घोषणा केल्या होत्या, मी आता महाराष्ट्र पिंजून काढणार, बिलकुल पूर्ण गावागावात जाणार, महाप्रबोधन यात्रा काढणार, सभा घेणार, लोकांना भेटणार. काय झालं? म्हणजे तो मुहूर्त काही अजून यांना सापडला नाही महाराष्ट्र पिंजून काढायचा. महाप्रबोधन यात्रा सुरू होणार होती यांची ठाण्याच्या टेंभी नाक्यापासून, तिथेही आले नाही. म्हणजे टेंभी नाक्यापासून सगळा महाराष्ट्र फिरत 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 कोल्हापूरला जाऊन ते संपणार होती यात्रा, महाप्रबोधन यात्रा. पण महाराष्ट्र तर सोडा, हे ठाण्याला सुद्धा आले नाही. ठाण्याला कोणाला पाठवलं? Sushama Andhare आणि भास्कर जाधव. मग नंतर हेही गायब झाले, भास्कर जाधव पण गायब झाले, कन्नी गाठली, सुमडीत निघून गेले. आता ती महाप्रबोधन यात्रा चालू आहे का संपली आहे का काय स्टेटस आहे कोणाला काही माहीत नाही. Sushama Andhare आपलं वेगळंच काहीतरी कार्यक्रम करू राहिले. म्हणजे एकूण काय, Uddhav Thackeray घराबाहेर पडले नाही तरी यांना असं वाटते का Uddhav Thackeray मोदींना रोखणार, Uddhav Thackeray शहांना रोखणार. आता ज्या माणसाला आपला पक्ष फुटून राहिला हे समजलं नाही, एवढा मोठा धक्का बसल्यावरती ज्या माणसाचे डोळे उघडले नाही, अजून नगरसेवक वगैरे लोक आपले सोडून चालले तरी यांना समजून नाही राहिलं की आपण किती मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे. ग्रामपंचायत निवडणुका झाल्या आत्ता काही दिवसांपूर्वी, त्याच्यामध्ये आपला पक्ष राज्यामध्ये सगळ्यात शेवटच्या नंबरवर आहे, सगळ्यात कमी जागा आपल्याला मिळाल्या आहे. आणि हे गप्पा मारू राहिले की मला किती पाठिंबा आहे, लोक कसे माझे वाट पाहून राहिले वगैरे, हे आव्हान देणार आहे भाजपला. आता हे जे पत्रकार आहे की नाही, यांचा असा दावा आहे की मोदी आणि शाह या निवडणुकांचा फायदा घेऊन लोकसभा निवडणुका लवकर घेतील, प्रीपोन करतील. यांना तर सगळंच माहीत राहतं, यांनी तर शेड्यूल पण सांगून टाकलेलं आहे. 22 जानेवारीला राम मंदिरचं उद्घाटन, 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन आणि 27 तारखेला लोकसभा बरखास्त, निवडणुकीची घोषणा, आचारसंहिता लागू झालं. आता मला एक समजत नाही, बाकी सगळ्या टेक्निकल गोष्टी राहू द्या, अर्थसंकल्प मांडतील, मंजूर करून घेतील, पुरवणी मागण्या वगैरे जे काही आहेत ते सगळं राहू द्या, त्याच्याबद्दल आपण नाहीच बोलू. पण मला एक समजून नाही राहिलं की हे लोक विश्लेषण म्हणजे काय खाऊन विश्लेषण करतात, यांना इतकंही माहीत नाही आहे का की शेड्यूलप्रमाणे फेब्रुवारी एंड मार्च फर्स्ट वीकमध्ये आचारसंहिता लागू शकते.
मार्च आणि एप्रिलच्या दरम्यान मतदान होणार आहे, 2-2.5 महिने मतदान चालणार आहे, मे महिन्यामध्ये निकाल येतील. आता मला सांगा की जर फेब्रुवारी लास्ट वीकमध्ये निवडणुका लागणारच आहे तशाही, तर 8 दिवस आधी 10 दिवस आधी निवडणुका जाहीर करून फायदा काय? 22-27 जानेवारीला जर यांच्या मते हे जसे दावे करू राहिले, 27 जानेवारीला जर आचारसंहिता लागू होणार आहे तर फायदा काय 8 दिवस आधी करून? असं कोणतं तीर मारून घेणार आहे मोदी आणि शाह 8 दिवसामध्ये? अरे म्हणजे आपण काय बोलून राहिलो, आपण काहीतरी एक जो कार्यक्रम सेट आहे त्याच्याबद्दल बोलून राहिलो, तर काही कॅल्क्युलेशन तर करा. म्हणजे असे काय अभ्यास करायचा नाही, काय नाही, फक्त दावे करायचे. पण काय आहे, मोदी आहे ना, मोदींच्या विरोधात बोलून राहिलो ना, मग द्या ठोकून, काही विचार करायची गरज नाही. जसं यांना असं वाटते की बा Uddhav Thackeray ंमध्ये मोदींना हरवण्याची धमक आहे, क्षमता आहे, तसेच हे लोक आहेत, तशीच यांची पत्रकारितेची क्षमता आहे, तसेच हे संपादक आहे. इकडे यांचे ब्लू आईड बॉईज म्हणजे Uddhav Thackeray वगैरे काय वाटेल ते बोलत राहतात, टोमणे मारत राहतात, आणि तिकडे हे यांच्या मनात येईल ते करत राहतात विश्लेषण. पण आपण दरवेळेस तोंडावर आपटून राहिलो, आपली किरकिरी होऊन राहिली. आपण थोडा अभ्यास केला पाहिजे, नीट विचार करून बोललं पाहिजे, हे काही लोक करत नाही. बस यांचा एकच अजेंडा, मोदींना शिव्या, भलेही आम्ही तोंडावर आपटलो तरी चालते. याच्यामुळे ह्यांचं पितळ उघडं पडत राहते आणि आपलं मनोरंजन होत राहते. आता 2024च्या निवडणुकांमध्ये हेच होणार आहे, आपण फक्त मनोरंजन करून घ्यायचं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.